नमस्कार मित्रांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे नऊ जुलै, वार मंगळवार. तुम्हाला धुळ्याचा शेतकरी म्हैस बाजार दाखवतोय. तर तुम्हाला शेतकरी बाजारामध्ये मित्रांनो सध्या जास्त करून लागण म्हशी पाहायला भेटणार आहे. तर लागण म्हशींचा एक स्पेशल व्हिडिओ येणार आहे, तो तुम्हाला संध्याकाळी सात किंवा आठ वाजेला पाहायला भेटणार आहे. आणि हा स्पेशल दुधाच्या म्हशींचा आहे मित्रांनो. आता तुमच्या मागच्या बाजाराला कमेंट्स होत्या की मोठ्या म्हशी दाखवा चांगल्या क्वालिटीवाल्या. तर मित्रांनो शेतकरी बाजारामध्ये क्वालिटीच्या म्हशी येत नाही. बजेट रेंजच्या साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार, नव्वद हजार अशा किमतीच्या तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील. आणि त्या मोठ्या मोठ्या मापाच्या जाफराबादी म्हशी मित्रांनो त्यांचा स्पेशल व्हिडिओ येणार आहे. मीना मार्केट आणि जुना मार्केटचा तुम्हाला स्पेशल व्हिडिओ दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर आजच्या बाजारामध्ये मित्रांनो शेतकऱ्याच्या आपल्याला म्हशी पाहायला भेटल्या तर आपण त्यांचा पण व्हिडिओ बनवणार आहे. नाहीतर इथले जे व्यापारी मित्रांनो आता ज्या दावणीच्या म्हशी बांधलेल्या आहेत त्या बजेट रेंजच्या म्हशी मित्रांनो सत्तर हजार, ऐंशी हजार, तर त्या तुम्हाला दाखवणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल बाजार भरलेला आहे आजचा.
आणि मुकडलाय
आता इकडं व्यवहार चालू आहे. किती
नजर मारा फक्त.
किती मागताय बोली?
हा हे सव्वा लाखाची
किती मागू राहिले? सव्वा लाखाला. तुम्ही सांगताय का ते मागताय सव्वा लाखाला?
मागताय.
मागताय का?
दिली घ्या सोड. दिली ना सोड. दिली. कोण म्हणून राहिलं? मालक घे का? मै मार राखा फक्त फक्त मै मार राखा जाऊ द्या. हा म्हणता का? थांब
बापरे.
जोडन जोडा घ्यायचा आहे. जोडन जोडा घ्यायचा आहे.
तर मित्रांनो व्यवहार चालू आहे हिचा. सव्वा लाखा रुपयाला माग सव्वा लाखाला मागताय. तर तुम्हाला इकडं बाजार वगैरे दाखवतो मित्रांनो, त्या म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. हो भैया, किती किंमत आहे म्हशीची?
दोन लाख.
दोन लाख रुपये का? कुठले हो तुम्ही?
आपला नेरको समोर
नेर कुसुंब्याची आहे का? किती जॉब होई?
चार दापे.
त्या चौथं धाप आहे का हिचं? बरं. तर मित्रांनो म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही, जबरदस्त क्वालिटीची म्हैस आलेली आहे शेतकरी म्हैस बाजारामध्ये. दोन लाख रुपये सांगायला किंमत आहे मित्रांनो. चौथं वेत आहे तिचं. नेर कुसुंब्याचे. जनल्यावर किती दूध वगैरे देते भाई?
सोळा लिटर. सोळा लिटर. आठ आठ आठ
सोळा लिटर का? आठ आठ लिटर का? अरे वा, बरं. तर आपला काही कॉन्टॅक्ट नंबर आहे का भाऊ? नंबर आहे का? नंबर नंबर नाही का?
नंबर
बरं. नेर कुसुंबाचे काय नाव तुमचं?
छोटू.
छोटं भाऊ का? चालेल चालेल. तर मित्रांनो नेर कुसुंबाची. हम्म तर मित्रांनो नेर कुसुंबाची जर तुम्हाला म्हैस घ्यायची असेल तर ओळखी पाळखीची असाल तर घेऊ शकता तुम्ही.
तर मित्रांनो, शेतकरी बाजारामध्ये नवीन भाईची तुम्हाला दावण वगैरे दाखवतोय. तर आपण मित्रांनो सध्या तुम्हाला आता या आज व्हिडिओ शेतकरी म्हैस बाजाराचा, तर तुम्हाला बजेट रेंजच्या म्हशी दाखवतोय आणि नंतर तुम्हाला मित्रांनो मोठ्या मोठ्या म्हशी दाखवणार आहे. तर मीना मार्केट आणि जुना मार्केटच्या तुम्हाला त्या म्हशी दाखवणार आहे मित्रांनो, दावणीच्या म्हशी मोठमोठ्या. तर त्यांच्या स्पेशल व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आता या बजेट रेंजचे मित्रांनो साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार, नव्वद हजार. तर तुम्हाला प्रत्येक म्हशीची तुम्हाला किंमत वगैरे व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा.
लेके आ, लेके आ.
तोलवाली नाही, तोलवाली तोलवाली क्या जी, जाफर है क्या जी?
हाँ, तौल वाली है दादा, जाफर है. हाँ,
क्या बोलने के इसके?
इसके मूल्य को तो पिचासी हजार रुपये है दादा.
जी जी. तर मित्रांनो सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये.
हम्म, जाफर है.
जाफर है. कितने ब्याज वाले अपने पास आएगी सभी पैसे में?
और इस टाइम बारह भैंस है मेरे पास.
बारह पैसे. और उनका जापा कितना रहेगा? बे ब्याज
ब्याने को कोई आठ दिन दस दिन के अंदर सब जन जाएंगे.
जन जाएगी क्या वो?
हाँ, सब दूसरे तीसरे में है सारा माल.
और दूसरे तीसरे में भी सब? जी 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 जी. अपने पास ज़्यादा तोल वाली क्या आज?
हाँ, तैयारी का माल है सारा.
जी, और तोल वाली क्या ज़्यादा?
हाँ,
तर मित्रांनो गाय आपलं म्हशीची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. सर्व चार पाच लिटर दूध देणाऱ्या म्हशी मित्रांनो, काही काही सहा लिटरवाल्या पण आहे. तर या ज्या म्हशी मित्रांनो सर्व नागौर जिल्ह्याकडच्या तुम्हाला म्हशी पाहायला भेटणार आहे. आणि जास्त झालेल्या म्हशीने मित्रांनो जास्त जास्त दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेतातल्या तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. बघू शकता म्हशी वगैरे. तो अपने पास कितने दूध वाले, कितने दूध देने वाली भैंसे?
ये बारह बारह तेरह तेरह लीटर दूध देने वाली भैंस है.
सब दस लीटर के ऊपर वाली, दस से ऊपर जाने वाली क्या?
दस से ऊपर देंगे सब दूध. हाँ दादा,
तो अपना नाम बोलो सेठ एक बार.
नवीन बनकर.
नवीन धनगर.
हाँ, nine nine one seven two nine four one seven six.
नंबर भी बोलो अपना. ji ji Seven six जी. इसकी कीमत बताई तुमने, अभी इसकी क्या बोल रही है?
हाँ, इसकी ये भी जाफर पाड़ी है, इसके नब्बे हजार रुपये है.
इसके नब्बे हज़ार है क्या?
हाँ,
ये वाले भैया?
ये भी तैयारी की है.
जी जी.
हम्म, इसके पिचासी हजार रुपये.
इसके पचासी हज़ार है. इसमें कम ज़्यादा हो जाएगा क्या थोड़ा बहुत?
हाँ, हिला जुला के सब दे देते हैं.
जी जी जी. ये वाली भैया?
इसके भी नब्बे हजार रुपये,
इसके भी नब्बे हज़ार. ये वाली
इसके सत्तर हजार.
सत्तर हज़ार. कहाँ से शुरुआत है अपने पास कीमत की?
अपने पास सत्तर हजार से स्टार्टिंग है, लाख से ऊपर तक की भैंस है.
जी, सत्तर से स्टार्टिंग है अपने पास. जी.
हाँ,
तर मित्रांनो तुम्हाला नवीन बाईकच्या तुम्हाला म्हशी दाखवतोय.
तर या तुम्हाला काही म्हशींची आपण किंमत वगैरे तुम्हाला सांगितलेली व्हिडिओमध्ये. तर त्यांच्याकडं सत्तर हजारपासून सुरुवात आहे मित्रांनो. जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील तर नक्की त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. चांगल्या म्हशी मित्रांनो, मस्त. आणि तुम्हाला जर बाजारामध्ये आता मित्रांनो, आता तुम्हाला असं वाटत असेल की चांगल्या क्वालिटीच्या तुम्ही म्हशी दाखवत नाही, टॉप क्वालिटीच्या, तर मित्रांनो टॉप क्वालिटीच्या म्हशीचा स्पेशल व्हिडिओ येतो. हा शेतकरीचा बाजार आहे, तिथं तुम्हाला सर्व बजेट रेंजच्या सत्तर, ऐंशी, साठ अशा रेंजचे तुम्हाला इथं म्हशी पाहायला भेटणार आहे. मोठ्या मोठ्या म्हशी पण तुम्हाला दाखवणार आहे, त्याचे स्पेशल व्हिडिओ येतात मित्रांनो. जुना बाजार आणि मीना बाजारमध्ये तुम्हाला मोठ्या म्हशी पाहायला भेटतील. या बाजारामध्ये तुम्हाला सर्व मीडियम रेंजच्या म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता.
एकच लावून त्या तिघी पडल्या नाही ना
तर या पण काही दुधाच्या म्हशी मित्रांनो. आता तुम्ही कमेंट्स करता की शेतकऱ्याची म्हशी दाखवा, तर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो. शेतकऱ्याची म्हशी बाजारामध्ये पाहायलाच भेटत नाही मित्रांनो. सर्व व्यापारी बाजारामध्ये.
हे काढ बुवा.
काही जनलेली आहे का? काही गाभण आहे का?
गाभण आहे तोलवर. हां,
किती महिन्याची?
ही दहा पंधरा दिवस घेणार.
ही दहा पंधरा दिवस घेणार आहे का?
हां,
किती भैया सांगायला हिचे?
तिचे साठ हजार सांगायचे.
साठ हजार सांगायला आहे. ही तोलावर आहे.
हा, तोलवर आहे.
हिची किती सांगायला?
तिचे पंच्याऐंशी हजार.
तिचे पंच्याऐंशी हजार. ही पण आपली का?
ही पण आपले.
हिची किती सांगायला?
तिचे पंच्याहत्तर हजार.
गाभण आहे का? सात महिन्याची, नऊ महिन्याची का?
नाही, नऊ महिन्याची.
बरं. ही पण आपली.
ही बी आहे आपली. दहा पंधरा दिवस.
हिची किती भाऊ? हिला दहा पंधरा दिवस बाकी. हिची किती सांगायला?
पंच्याऐंशी हजार.
तर आपला नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस सतरा एकोणचाळीस.
नाव काय तुमचं?
रोहित मोहिते.
रोहित मोहिते. गावठी की ना?
हां.
तर मित्रांनो तिथीचे व्यापारी धुळेपासून दहा किलोमीटर अंतरावरती. ही पंधरा दिवसाची कच्ची मित्रांनो. ही सुद्धा दहा पंधरा दिवस बाकी हिला. हिला आठ एक दिवस बाकी. तर म्हशी वगैरे बघू शकता मित्रांनो. जर तुम्हाला म्हशी वगैरे घ्यायची असतील तर त्यांचा नंबर तुम्हाला दिलेला आहे, तर संपर्क करायला विसरू नका. बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. जास्त आज जो बाजार आहे मित्रांनो, सध्या बाजारामध्ये लागण म्हशीच्या, गाभण म्हशी तीन चार महिन्याच्या, पाच महिन्याच्या त्या जास्त पाहायला भेटतील शेतकरीच्या बाजारामध्ये. आणि जर तुम्हाला खास करून दुधाच्या म्हशी घ्यायच्या असतील तर जुना मार्केट आणि मीना मार्केटमध्ये जा मित्रांनो. धुळे बाजारच्या बाजूला बाजार भरलेला असतो तो, तिथे तुम्हाला मोठ्या मोठ्या मापाच्या वीस लिटर, पंचवीस लिटर, अठरा लिटर दुधाचे तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील.
राम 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 राम. का हो, खाली का गावाने?
गावाने आठ महिन्याची.
आठ महिन्याची का? आपली घरची का?
घरची ना.
घरची का? बरं.
सोळा लिटर दूध देते.
सोळा लिटर दूध आहे. अरे वा.
सोळा सोळा लिटर दूध देते.
बरं बरं. तर मित्रांनो, आपली शेतकरी.
आता आठ महिन्याची.
अरे वा, आता आठ महिन्याची आहे मित्रांनो. किती जाब्याची ही?
एक चौथी.
हिचा आता चौथं आहे का?
चौथा आहे, पोटात चौथा आहे.
पोटात चौथं आहे का? बरं बरं. काय म्हणता किंमत वगैरेची?
सांगायला एक लाख आहे, कमी जास्त करून टाकू आपण.
तर बरोबर. तर मित्रांनो, सांगायला एक लाख रुपये, कमी जास्त करून टाकू. शेतकरीची म्हशी. गाव तुमचं?
जवखेडा.
जमखेडा. तर नंबर सांगा तुमचा मग.
नव्वद एकोणपन्नास अडुसष्ट एक्क्याण्णव झिरो सात.
नाव तुमचं?
प्रवीण पाटील.
प्रवीण पाटील. चालेल बरं. तर मित्रांनो, आपलं शेतकरीची म्हशी एक लाख सांगायला किंमत आहे. व्यवहारात होऊन जाईल इकडं तिकडं. तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. आठ महिन्याची मित्रांनो, फक्त आता दोन महिने वागायचं काम आहे. चालेल दादा, चला. तर अं, बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. हो सर. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. इकडं पुढं आता तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटणार आहे.